नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या गुरुवारी 11 डिसेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 70 काठेवाडी शेळ्या असतील. 70मध्ये मित्रांनो 30 शेळ्या गाभणी, 30 शेळ्या दुधाच्या आणि त्याचबरोबर 10 शेळ्या तुम्हाला फडकर म्हणजे ज्या खाली शेळ्या असतील त्या तुम्हाला मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला 7 मेंढ्या, 7 फडकर पाठी देखील मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क साधा. क्वालिटी वगैरे मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण बघायचा प्रयत्न करू. क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. नेहमीप्रमाणे मित्रांनो क्वालिटी वगैरे ही एक नंबरच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. काळं भोर सोनं तुम्हाला पाहायला भेटेल. डबल हड्डी काठेवाडी शेळ्या तुम्ही बघू शकतात. क्वालिटी एक नंबर क्वालिटी. चेहरापट्टी, शिंगडी, अंगकाटा बघा मित्रांनो, शरीरचा पूर्ण भाग बघा, एकदम फुल साईजमध्ये फुल स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या या पाहायला भेटणार आहेत. शिवाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांची ही नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही उद्या गुरुवारी 11 डिसेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये असणार आहे. तर ज्याला कोणाला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. बाबाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. टोटल 70 शेळी आहे, 30 गाभणं आहे, 30 दुधाच्या आहेत म्हणजे जनलेल्या आणि 10 शेळ्या खाट्या आहेत. असं टोटल 70चं माप आहे. सोबतच 7 फडकर पाठी आहेत आणि 7 मेंढ्या देखील असणार आहेत. तर टोटल व्हिडिओ संपूर्ण बघा. जवळपास 6-6.25 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत क्वालिटी बघा. जर तुमचे कोणी मित्र वगैरे असतील ज्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील किंवा मेंढ्या घ्यायच्या असतील तर त्यांना लवकरात लवकर हा व्हिडिओ पुढे शेअर करा, जेणेकरून त्यांना ह्या <coughs> अशी क्वालिटी यांना घ्यायला भेटणार. हे बघा, खाली बघा मित्रांनो, घागर एकच नंबर गाभण शेळी आहे, तोलावरची शेळी एकदम. बघा तुम्ही, दुसरं तिसरं वेत असेल शक्यता, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे फुल साईज फुल स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा माप एक नंबर. आता बघा इकडे खांड दिसते का खांड, या खांडात मित्रांनो शेळ्या काढलेल्या असतात. सकाळपासून तर रात्रीपर्यंत मित्रांनो शेळ्या खरेदी करणं चालू असतं. हे बघा, आता हा वेगळ्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. तिकडे कुठल्याही प्रकारचा बाजार वगैरे नाही आहे. खेडोपाडी फिरून किंवा जंगलात रानात फिरून शेतात फिरून या शेळ्या मित्रांनो खरेदी करावं लागतात. तुम्ही बघू शकता आता गावात आलेले घेण्यासाठी हे शेतकऱ्याच्या वाड्यावरती सकाळचा टाईम असेल, तुम्ही पाहू शकता. खाली बघा एकच नंबर गड्डे वगैरे लागलेले आहेत, डाग केला गेलेला आहे. तर बघा हे पण क्वालिटी बघा, एकच नंबर क्वालिटी असणार आहे. अंगावरचे केस पूर्ण कातरलेले आहेत आणि केस कातरल्यानंतर नवीन क्वालिटी जी आलेली आहे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटेल. हे बघा, तर लवकरात लवकर संपर्क साधा. जवळपास 6.25 मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण क्वालिटी या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
पहिलं, दुसरं, तिसरं अशा या तीन वेतामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त शेळ्या घ्यायला भेटतील. पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या असतील मित्रांनो. हे बघा, इकडे पण तुम्हाला क्वालिटी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. क्वालिटी घेताना उंच पूर्ण डबल हड्डी क्वालिटी पाहून घ्या. शेळी थोडी लेटेस्टली चालेल, कारण की आता इथून पुढे ज्या गाभणी शेळ्या येतील मित्रांनो, एक तर गाभणी शेळ्या कमी येतील, त्याचबरोबर ज्या पण येतील त्या थोड्या लेट तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील. पण तरी पण ह्या गाडीमध्ये तुम्ही बघू शकतात एकदम मांडीवरच्या शेळ्या तुम्हाला भरपूर पाहायला भेटत आहे. या टोटल ही जी गाडी येते शिवाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांच्या ह्या गाडीत मांडीवरच्या शेळ्या भरपूर पाहायला भेटत आहेत. तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे, उंच पूर्ण डबल हड्डीच्या काठेवाडी शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. हे बघा, जंगलामध्ये चरताना तुम्हाला दिसेल. हे बघा, हे जे जंगल मित्रांनो तिकडचे तुम्हाला जास्त करून तिकडे बोरी वगैरे पाहायला भेटतील किंवा ते थोडे काटेवाली बाबड वगैरे पाहायला भेटतील. हे बघा, खाली बघा कशा काशी लागल्या मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीमध्ये. हे बघा, ही जनलेली दिसते. हे बघा, ही दुधाची आहे. आता तिकडे का तुम्हाला विषय नाही मित्रांनो, आता खरेदीला गेले तिकडे ते शेतकऱ्यापासून जसंही माल घेतला तसा लगेच आपल्याला व्हिडिओ येत असतो की हा माल आम्ही खरेदी केलेला आहे, हा माल तुम्हाला चाळीसगावमध्ये आता घ्यायला भेटेल, असं असं तुम्हाला टाकलेलं असतं. बघा, याच्यात काही गाभणी आहे, काही दुधाची एक दोन तुम्ही पाहू शकतात. क्वालिटी बघा, शिंगडी बघा, चेहरापट्टी, दुसरं तिसरं वेते मित्रांनो, हे सगळं तुम्ही बघू शकतात. हे बघा, ते लोकांना जर शेळी पाहिलं ना मित्रांनो, शेळ्या लवकर लावत नाही, जनली तरीही लवकर लावत नाही, कारण की ते दुधावरती काम करत असतात, त्यांना दूध काढायचे असतात. हे बघा, सात फडकर पाटी बोललो आहे, तिकडे तुम्हाला फडकर पाटी दिसत आहे. फडकर पाटीची क्वालिटी तुम्ही बघू शकतात मित्रांनो. या खाली पाटीत बरं एखादी लागले असेल, काही लागलं असेल तुम्ही त्यांना विचारू शकतात की याच्यात लागल्या का. हे बघा, तुम्ही पाहू शकता, म्हणजे आता इथून पुढे हीटवर यायचा प्रयत्न करतील त्या. हे बघा, पाठींची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. त्या सात फडकर पाटी जर तुम्हाला घ्यायचे असतील तर लगेच संपर्क साधा. आदतमध्ये हा, एकदम दोन दात पण नाही, आदतमध्ये आहेत. 8-1 महिन्याचे असतील त्या, 7-8 महिन्याच्या पाठी असतील. ह्या पाहू शकता तुम्ही पाठी शेळ्या तुम्हाला इकडे बघायला भेटतील. लहान पिल्ले पण आहेत. आता ज्या जनलेल्या शेळ्या आहे मित्रांनो 30, त्यांच्याकडे तुम्हाला पिल्ले पण पाहायला भेटतील. तर अधिक माहितीसाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. बघा, चारा खाणारे पिल्ले पण आहेत, त्यांना विचारा तुम्ही चारा खाणारे पिल्ले कसे देशाल. हे बघा, फडकर पाटी कसं देणार हे टोटल तुम्ही त्यांना विचारू शकता. हे फुल म्हणजे शेळीशिवाय राहू शकतात असे पिल्ले तुम्हाला पाहायला भेटतात. आणि जर तुम्ही दूध त्यांना दूध जर पाजलं तर अगदी म्हणजे एकच नंबर काम होईल ते. हे बघा, तुम्ही पाहू शकता पिल्ले पण कसे चालत आहे. <clears throat> हे बघा मित्रांनो, हा जे तुम्हाला जो पट्टा दाखवतोय पूर्ण गुजरातचा पट्टा आहे. जे व्हिडिओ तुम्ही पाहता हे गुजरात तुम्हाला पाहायला भेटते, स्पेशली काठेवाड ज्याला म्हटलं जातं, हे तुम्हाला पाहायला भेटते. हे बघा, शेळ्या तुम्हाला पाहायला भेटते. टोटल 70 शेळ्या आहेत, 30 गाभणी, 30 दुधाच्या, 10 तुम्हाला खाट्या शेळ्या पाहायला भेटतील. बरोबर, म्हणजे खाली शेळ्या बघत धरून चला. बाकी तुम्हाला 7 फडकर पाटी, 7 मेंढ्या पण आहेत. हे बघा, ही जागेवरची पोझिशन आहे मित्रांनो. जेव्हा गाडी येते, शेळ्या उतरतात. एक दिवस स्पेशल लोकल करायला लागतो, दुसऱ्या दिवशी गाडी भरते आणि मग ती गाडी चाळीसगावमध्ये येत असते. तर या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये शेळ्या थोड्या भुक्या असतात, त्याच्यामुळे लक्षात बसत नाही. पण 2-2.5 घंटे शेळ्या तुम्ही चरू दिल्या, चरल्यानंतर पाणी पिल्यानंतर परत तुमची नजर मित्रांनो गुल करतात शेळ्या.